नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. आणि स्वस्थ राहण्यासाठी गरज असते ती आपल्या तब्येतीची काळजी घेण्याची. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मी जो अगोदर व्हिडिओ टाकला होता की पोटावरची चरबी कमी करण्यासाठी, तर त्याच्याशीच रिलेटेड हा व्हिडिओ आहे की अजून काही ज्या टिप्स आहेत मी ज्या आपणास सांगणार आहे की आपल्या शरीरात जी अतिरिक्त चरबी तयार होते ती कशी घालवायची किंवा मग जी तयार होते तिला थांबवायचं कसं, त्याला प्रतिबंध कसा करायचा, याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर बघा तुम्ही, आपण आपल्या म्हणजे आपला चेहरा, आपलं शरीर, आपली पर्सनॅलिटी सुंदर दिसण्यासाठी अनेक प्रयत्न करतो. महिला मंडळ जे आहे ते पार्लरमध्ये जातं, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट वापरतो. परंतु बघा तुम्ही, आपल्या चेहऱ्यावर जर स्माईल असेल तर चेहऱ्यामध्ये वेगळाच एक भाव असतो. म्हणून सगळ्यांनी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मन सुंदर असेल तर माणूस प्रसन्न दिसतो, परंतु मन सुंदर नसेल, मन प्रसन्न नसेल तर माणसाच्या चेहऱ्यावर ते भाव लगेच दिसून येतात. म्हणून स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, स्वतः आनंदी राहा, हसत राहा, असं मी माझ्या मैत्रिणींना सांगू इच्छिते. टेन्शन हे सगळ्यांच्या मागे असते, प्रत्येकाला टेन्शन असतं, म्हणून ते टेन्शन चेहऱ्यापर्यंत येऊ द्यायचं नाही. नेहमी प्रयत्न करायचा की आपण आनंदी कसं राहता येईल. तर बघा तुम्ही, आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी घालवण्यासाठी मी अगोदर एक व्हिडिओ टाकला होता आणि आत्ताही एक व्हिडिओ टाकते आहे की सकाळी लवकर उठणे आणि रात्री लवकर झोपणे ही सर्वात महत्त्वाची सवय सर्वांनी लावून घ्यायला पाहिजे. काहींना खूप सवय असते की खूप वेळपर्यंत अंथरुणावर पडून राहणे, तिथेच मोबाईल बघणे, सूर्य उगवून किती वेळ होतो परंतु तसंच पडून राहणे. मग याने काय होतं तर आपल्यामधला जो आळस आहे, जो फ्रेशनेस आहे तो राहत नाही. म्हणून सकाळी शक्यतो रात्री लवकर झोपायचं, म्हणजे आपण सकाळी आपोआपच लवकर उठू. त्याने काय होतं तर आपली तब्येत तर मेंटेन होतेच, परंतु घरामध्ये आपल्या नकारात्मकता जी आहे ती दूर होण्यास मदत करते. तर काय करायचं आहे, 50 ग्रॅम लवंगा घ्यायच्या आहे, 50 ग्रॅम दालचिनी घ्यायची आहे आणि 50 ग्रॅम जिरे घ्यायचे आहे. तर काय होतं की जे लवंगा आहेत यामध्ये काय असतं की व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के याने परिपूर्ण अशा या लवंगा असतात. त्या आपल्या शरीराला कॅलरीज, प्रोटीन यांना मेंटेन ठेवण्याचं काम करत असतं. म्हणून लवंगा ह्या आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाचं काम करतात. त्याचप्रमाणे दालचिनी जी आहे ती काय करते तर आपल्याला वेट लॉस म्हणजे अतिरिक्त फॅट जे आपल्या शरीरामध्ये वाढतं त्यास ती प्रतिबंध करते आणि जे वाढलेलं आहे त्यास कमी करण्यास ती काम करत असते. त्याचप्रमाणे जिरे तर जिऱ्याने काय होतं, तर आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते पचन होण्यास मदत होते, म्हणजे डायजेस्टचं काम जिरे करत असतात. मग या तिन्ही वस्तू काय करायच्या आहे, लवंगा, जिरे आणि दालचिनी या तिन्ही वस्तूंची एक पावडर बनवायची आहे आणि ती पावडर आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आणि ते कपभर करायचं. त्यानंतर ते पाणी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम घ्यायचं. सकाळी अनाशापोटी आणि संध्याकाळी रात्री झोपताना ती पावडर आपल्याला 1 चमचे 2 ते 3 महिने घ्यायचं आहे. साधारणतः 15 दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट येईल की तुम्हाला फरक जाणवू लागेल. ही पावडर सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम घ्यायची आहे आणि ज्यांना शुगर नाही त्यांनी त्यात मध मिक्स केला तरी चालेल, नाही केला तरी हरकत नाही, काही गरज नाही. परंतु जर टेस्ट जर तुम्हाला कडवट वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा मध त्यामध्ये मिक्स करू शकता. आणि याने काय होईल तर तुम्हाला 15 दिवसात रिझल्ट येईल आणि 2 ते 3 महिन्यामध्ये तुमच्या शरीरातलं जे वाढलेलं fat आहे ते तुम्हाला कमी दिसायला लागेल. तर त्याचप्रमाणे दुसरा जो उपाय आहे तो आहे की काय करायचं आहे, 1 ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि 1 ग्लासभर पाण्यात आपल्याला काय करायचं आहे, आलं किसून टाकायचं आहे. आपली जी अद्रक असते ती किसून टाकायची आहे. ती किसल्यानंतर त्यामध्ये ते पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये अद्रक किसल्यानंतर ते पाणी आपल्याला 1 ग्लास पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर ते उकळलेलं पाणी थोडंसं कोमट करायचं आणि त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून त्यामध्ये 1 चमचा मध आणि ॲपल सायडर व्हिनेगर मिळतं, ते आपल्याला 1 किंवा 2 चमचा त्यामध्ये टाकायचं आहे. असं हे सर्व मिश्रण टाकून आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी अनाशापोटी आणि संध्याकाळी हे जे मिश्रण आहे, हे जे 1 ग्लासभर कोमट पाणी आहे ते आपल्याला घ्यायचं. ते पाणी थोडंसंच उकळायचं आहे. म्हणजे आपण अगोदर बघितलं की 1 ग्लासभर पाणी उकळून 1 कपभर करायचं, तसं करायचं नाही. याला थोडंसंच उकळवायचं की त्या आल्याचा जो अर्क आहे तो पाण्यात उतरेपर्यंत उकळायचं. त्यामध्ये या वस्तू मिक्स करायच्या. त्या वस्तू आहेत की अर्ध लिंबू, त्याचप्रमाणे मध आणि ॲपल सायडर व्हिनेगर, ह्या 3 वस्तू त्यामध्ये मिक्स करून हे आपल्याला दोन्ही टाईम घ्यायचं आहे. तर याने तुम्हाला खूप लवकर रिझल्ट येईल. या सर्व ज्या वस्तू आहेत ह्या सर्व वस्तू आपल्याला सहज उपलब्ध होतात, म्हणजे या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आपल्याला मिळतात. याला कुठल्याही प्रकारचा तुम्हाला खर्च करावा लागत नाही किंवा अतिरिक्त कुठेही जाण्याची गरज नाही. आणि या उपायाबरोबर काय करायचं आहे की जेवण झाल्यानंतर कमीत कमी 15 मिनिटं चालायचं आहे.
तर आपण चालायला जातो तर आपण चालत बोलत मोबाईल बघत, तर असं चालणं नको आहे आपल्याला. चालणं कसं पाहिजे की एकदम फास्ट चालणं पाहिजे आणि आपल्या श्वासावर आपलं लक्ष केंद्रित झालं पाहिजे, असं चालणं आपल्याला हवं आहे. भले तुम्ही अर्धा तास चालत असाल, अर्धा तास न चालता तुम्ही 15 मिनटं चाला, परंतु स्वतःकडे लक्ष देऊन चाला, स्वतःच्या श्वासावर लक्ष देऊन चाला. म्हणजे आपल्याला कसं चालायचं आहे तर फास्ट चालायचं आहे. तर हा जर उपाय आणि हा व्यायाम जर आपण सकाळ संध्याकाळ केला, चालणं दोन्ही टायमापैकी एक टाईम जरी केलं तरी ठीक आहे, परंतु रेग्युलर करा, त्याला कुठलाही गॅप देऊ नका आणि नक्कीच तुम्हाला 100% याचा रिझल्ट येईल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर ही होती काही तब्येतीविषयी टिप्स. तर शरीरातली अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी मी जे व्हिडिओ टाकत आहे ते खूप म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्कीच करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.